सचिन दोडके क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं पुण्यातल्या वारजे या गावामध्ये आयोजित महाराष्ट्र केसरी राज्य विजेतेपद कुस्ती स्पर्धेला बुधवारपासून सुरुवात होतीये. 100हून अधिक वर्षाची परंपरा असलेल्या कोल्हापूरच्या जय भवानी शाहुपूरी तालमीमध्ये त्यानिमित्तानं आगळंच चैतन्य पाहायला मिळत आहे. पहिला महाराष्ट्र केसरी, पहिला हिंद केसरी याच तालमीनं दिल्याचा इतिहास आहे. यंदाच्या महाराष्ट्र केसरीच्या निमित्तानं शाहुपूरी तालमीच्या अपेक्षा काय आहेत हे पैलवान प्रवीण सरक, संतोष दोरवड आणि वस्ताद अशोक पाटील नगराळे यांच्याकडून जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
आता महाराष्ट्र केसरीसाठी तू जाणार आहेस, नेमकं कशा पद्धतीनं तू सराव करतोस आणि काय तयारी केलेली आहेस तू?
मी आता मराठी केसरीसाठी जाणार आहे. फुल तयारी केली, एक 10 वर्ष झाली तयारी केली. माझे गुरु वस्ताद अशोक नागराळे ही 4 वाजल्यापासून सकाळचे पहाटे 4 वाजल्यापासून इथं उपस्थित असते. संध्याकाळी 3 वाजल्यापासून आमच्या मागे असते ते, त्यामुळे आमची तयारी घेते ते. एक 10 वर्ष झाली तयारी. त्यांची इच्छा आहे की शाहुपूरी तालमीला गदा व त्यांचे नाव व्हावं अशी त्यांची इच्छा आहे.
तुझा सराव कसा चालतो, किती वाजल्यापासून कितीपर्यंत आणि तुझं लक्ष्य काय आहे नेमकं?
सराव चालू असतो सकाळी 4 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत असतोय. मग तिथनी पुढं आपलं काय प्रॅक्टिस ही होतंय सगळं. परत 10 वाजेपर्यंत प्रॅक्टिस असते. 10 वाजता ती झाल्यानंतर वस्ताद मग जातात घरी, विश्रांती घेतात. परत 3-2:30 वाजता येतात. मग पुन्हा 5 वाजेपर्यंत वस्ताद मागं असतात. त्यांची इच्छा आहे महाराष्ट्र केसरी व्हावं.
प्रवीण, अगोदर आपल्या इथे मातीची कुस्ती आहे, आता तू मॅटवर खेळतोयस, काय नेमका फरक जाणवतोय?
मॅटवरची कुस्ती ती जरा स्पीडची कुस्ती, मातीतली जरा एवढी नाही, पण मॅटवरची जरा भरपूर कसरत आहे. मॅटवरच्याला भरपूर डाव बिव मारायला लागतं, ते भरपूर प्रॅक्टिस करावी लागते. फुल म्हणजे प्रॅक्टिस करावी लागते भरपूर, म्हणजे स्पीडची कुस्ती आली ती.
महाराष्ट्र केसरीसाठी मॅटवरची तयारी सध्या प्रवीण करतोय. संतोष आहे आपल्यासोबत, संतोषशी बातचीत करणार आहोत. संतोषची खास म्हणजे मातीत वरची जी कुस्ती आहे त्यामध्ये संतोष आता कुस्ती खेळणार आहे. संतोष, कशा पद्धतीने सध्या तयारी चालू आहे तुझी?
माझी तयारी जोरात चालू आहे. पहाटे 4 वाजल्यापासून ते 7 वाजता तयारी चालू आहे. म्हणजे अशोक नारायण गुरु वस्ताद गुरु आहेत, हे प्रॅक्टिस म्हणजे फुल घेतात. का तर त्यांची अपेक्षा आहे की त्यांचं ध्येय आहे की आपल्या शाहुपुरीत महाराष्ट्राची गदा यावं, ही त्यांची इच्छा आहे. आणि सोलापूर जिल्ह्याचं नाव व्हावं, आईवडिलांची इच्छाही पूर्ण व्हावी, अशी मी पूर्ण भरपूर तयारी चालू आहे मराठी केसरीची. आणि ह्यातून माझं लक्ष म्हणजे मराठी केसरी गदा घ्यायची, नंतर हिंदी केसरी, नंतर ध्येय माझं असं ऑलिम्पिकला जाण्याची माझी ध्येय आहे माझं. असं पूर्ण फुल तयारी चालू आहे माझी.
आतापर्यंत किती कुस्त्या खेळलेल्या आहेस आणि आता ज्या कुस्तीला जातोस याचं काही दडपण आहे का तुझ्या?
आता महाराष्ट्रामध्ये म्हणजे फुल तयारीमध्ये आता कुस्त्या यात्रेने कुस्त्या फुल झाल्या आहेत, पण आता पूर्णपणे हे माझं लक्ष फक्त मराठी केसरीवर आहे आणि मराठी केसरी फुल तयारी केलेली आहे मी. आणि माझी इच्छा आहे की मराठी केसरी मी ह्या वर्षी घेणार म्हणून.
आपण पाहिलं की शाहुपूरीची ही जी तालीम आहे या तालमीला खरं तर 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि पहिला महाराष्ट्र केसरी जो आहे तो याच तालमीतून झाला होता. हीच परंपरा हे पैलवान सध्या पुढे चालवत आहेत. अशोक नागराळे सर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तयारी तुमची मोठ्या प्रमाणात चालू आहे, काय सांगाल या तयारी संदर्भात?
शाहुपूरी तालमीची फार मोठी परंपरा आहे. ह्या तालमीला 100 वर्षाची परंपरा आहे. 100 वर्षामध्ये आमच्या तालमीतून फार मोठे मोठे पैलवान होऊन गेलेले आहेत. आमच्या तालमीतला हिंद केसरी, आमच्याच तालमीतला पहिला हिंद केसरी जो झालेला आहे देशाचा, तो आमच्या तालमीतूनच झालेला आहे. पहिला महाराष्ट्र केसरी झालेला आहे, तो बी आमच्या तालमीतूनच झालेला आहे. त्याच्यानंतर बी आमच्या तालमीत 5-7 जवळजवळ महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. आता थोड्या मधल्या एक पिरियडमध्ये, एक 5-6 वर्षाच्या पिरियडमध्ये आमच्या तालमीला थोडासा गॅप मिळाला आहे. परंतु आता आमचा संतोष दोरवड किंवा प्रवीण सरक, राहुल सरक, अन्य आमच्या तालमीतील आता चांगली हुतकूर पैलवान आहेत, त्यांच्याकडून आमच्या तालमीच्या किंवा माझ्या वैयक्तिक फार मोठ्या अपेक्षा आहेत. त्यांनी महाराष्ट्र केसरी व्हावं, आमच्या तालमीला गदा मिळवून द्यावी, तालमीचं वस्ताचं स्वतःचं नाव करावं, स्वतःचं कॅरियर चांगलं घडवावं, अशी त्यांच्याकडून माझी फार मोठी अपेक्षा आहे.